जय नरहरी. सर्वप्रथम दहावी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील उज्ज्वल भविष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ता नेहमीच समाजातील सुख दुःखात सहभागी होत असते. प्रत्येकाचे जीवनात एक ध्येय असते, ते म्हणजे परीक्षेत उत्तीर्ण होऊन मनातील स्वप्न पूर्ण करण्याचे व आज ते स्वप्न आपण दहावी व बारावीच्या परीक्षेत अनेक अडचणीचा सामना करीत, कधी घरातील परिस्थिती, आर्थिक तडजोड व आरोग्याची काळजी घेत हे यश आपण संपादित केले संपादन केले आहे. यात मग आपले आई वडील, गुरुजन व मित्रवर्गांचा सुद्धा सहयोग लाभलेला आहे. अशा यशस्वी व गुणवान विद्यार्थ्यांचा सत्कार व सन्मान ही आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ता नेहमीच करीत असते. त्याच अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रातील स्वर्णकार सोनार समाजाच्या उत्तीर्ण मुलामुलींचा सन्मान करून त्यांना प्रशस्तीपत्र बहाल करण्यात येणार आहे. यश हे उच्च गुणवत्तेवर आधारित नसून यश हे यश असते. त्यामुळे सर्वच विद्यार्थ्यांनी आपली मार्कशीट, एक फोटो व व्हॉट्सअप नंबर लिहून आमचे nine three two five four eight five four seven two Rigveda Suvarna वार्ताच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवावे. आपणास प्रत्यक्ष सन्मानित केल्या जाईल व सन्मानित करण्यासाठी आपले न येणे झाल्यास आपणास घरपोच प्रशस्तीपत्र पाठविण्यात येईल. तेव्हा आपल्या मुलांना सन्मानित करण्यासाठी व त्यांचा गौरव करून त्यांना पुढील वाटचालीस अजून नवीन प्रेरणा निर्माण व्हावी म्हणून आजच आपल्या मुलामुलींची माहिती आमच्याकडे पाठवा. तसेच काही विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष मुलाखत सुद्धा आपण आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर प्रसारित करणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या हक्काची ऋग्वेद सुवर्ण वार्ता ह्या प्रसारवाहिनीला सबस्क्राईब करून घ्या व बाजूची घंटीची बटन अवश्य दाबा व अपडेट राहा. लवकरच सत्काराची तारीख, स्थळ, वे वेळ ही आपणास पुढील व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. तसेच ही बातमी आपले सर्व नातेवाईक, मित्रपरिवार यांना सुद्धा शेअर करावे. मुलांना सन्मानित करण्यासाठी पर्सेंटेजची आवश्यकता नाही, तर तो फक्त पास झाला असेल तरी चालेल.
म्हणजेच सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार आपले वाहिनीतर्फे करण्यात येणार आहे. तेव्हा सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपली गुणपत्रिका, फोटो व आपला संपर्क नंबर अवश्य पाठवावे. ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. जय नरहरी.